नमस्कार, मी राजश्री दिवाण, Bhakti Sudha Bhajani Mandal Wakad Pune येथे आपले सहर्ष स्वागत करत आहे. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहोत. आमचे भजनी मंडळ तसे पाहिले तर 3 वर्षापूर्वीच सुरू झाले. जेव्हा कोविडचे सर्वत्र नैराश्यपूर्ण वातावरण होते त्या काळात आमच्या गुरु, आमच्या मार्गदर्शिका सौ संध्याताई कुलकर्णी यांनी आम्हाला भजनाचा मार्ग दाखवला आणि त्यांच्या मोलाच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला मानसिक ताणातून मुक्त होण्यास मदत झाली. खरोखरच प्रभू नामस्मरण हा मानसिक तणावातून बाहेर पडण्यासाठी एक मोठा आधार असतो आणि भजनामृताच्या माध्यमातून आम्ही कोविडच्या कठीण काळातून सुखरूप बाहेर पडलो. आमच्या भजनी मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भजनासाठी कुठलेही वाद्य वापरत नाही. आम्हाला फक्त साथ आहे टाळ, टाळ्या आणि आमच्या हृदयात असलेला भक्तिभाव आणि श्रद्धा, बस याचीच साथ आमच्या भजनाला असते. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात श्री गणेशाच्या आशीर्वादाने करावी अशी आपली परंपरा आहे. त्यामुळेच आम्ही आज श्री गणेशाच्या भजनाने आमच्या यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहोत. जर आपण अद्याप आम्हाला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच आम्हाला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे आमची जी नवीन नवीन भजने आहेत ती तुम्हाला लगेच पाहायला आणि ऐकायला मिळतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आमचे भजन कसे वाटले हे मात्र नक्की सांगा हां. आणि विसरलेच, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका बरं का. तर मग चला ऐकूया श्री गणेशाचे अत्यंत सुंदर मधुर भजन.
तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा.
तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा शंकराचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. शंकराचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा पार्वतीचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा कार्तिकेयाचा बंधू गजानन त्याला आधी स्मरा. कार्तिकेयाचा बंधू गजानन त्याला आधी स्मरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा रिद्धी सिद्धीचा नाथ गजानन त्याला आधी स्मरा. रिद्धी सिद्धीचा नाथ गजानन त्याला आधी स्मरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा भक्तजनांचा विघ्नहर्ता त्याला आधी स्मरा. भक्तजनांचा विघ्नहर्ता त्याला आधी स्मरा. तांबडे फूल दुर्वांकुर मंदाराचा तुरा शंकराचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याला आधी स्मरा. कार्तिकेयाचा बंधू गजानन त्याला आधी स्मरा. रिद्धी सिद्धीचा नाथ गजानन त्याला आधी स्मरा. भक्तजनांचा विघ्नहर्ता त्याला आधी स्मरा. त्याला आधी स्मरा. त्याला आधी स्मरा. मोरया मोरया मोरेश्वरा मोरया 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 मोरेश्वरा मोरया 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 विघ्नेश्वरा मोरया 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 विघ्नेश्वरा मोरया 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 चिंतामणी मोरया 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 चिंतामणी मोरया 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 गिरिजात्मका मोरया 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 गिरिजात्मका मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 वरदविनायक मोरया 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 वरदविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 अष्टविनायक मोरया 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 अष्टविनायक मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.